नमस्कार मित्रांनो एम के एम न्यूज ट्वेंटी फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे माजी आमदार गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेस पक्षात नाना पटोले यांच्या हस्ते घर वापसी गोंदियात आयोजित काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात गोंदिया विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी नाना पटोले यांच्या हस्ते काँग्रेस पक्षाच्या दुपट्टा घालत घरवापसी केली आहे गेल्या पंचवीस वर्षापासून काँग्रेस पक्षाचे आमदार राहिलेले गोपालदास अग्रवाल यांनी गोंदिया विधानसभेच्या विकासासाठी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत गोंदिया विधानसभेची निवडणूक लढविली असता त्यांचा पराभव झाला मात्र पाच वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेत असतानासुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोंदियाच्या विकासाकरिता निधी उपलब्ध न करून दिल्याने गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात वापसी करीत काँग्रेस माझ्या भाजप प्रवेशाने आपल्या भावना दुखविल्याची दिलगिरी व्यक्त करीत माफी मागत आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार निवडून येईल असा दृढ विश्वास गोपाल अग्रवाल यांनी व्यक्त करीत नाना पटोले हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार असल्याचे सांगितले जो भूल हमने की थी विकास की राह में भटककर, अपना घर घर छोड़ कर और फिर वापसी करते हुए ये सारू को काँग्रेस पक्षाच्या वतीने गोंदियात भव्य कार्यकर्ता आणि नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभ सोहळा आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमाला काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेनीथला विरोधी विरोधी नेते विजय वडेट्टीवार माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण गोंदिया जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे एकमेव आमदार सहसराम कोरवटे खासदार डॉक्टर प्रशांत पटोळे यांच्यासह काँग्रेस पक्षाच्या अनेक नेत्यांनी या कार्यकर्ता मेळाव्यात हजेरी लावत उपस्थितांना मार्गदर्शन केले तर यावेळी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी गोपाल अग्रवाल काँग्रेस पक्षात घर वापसी केल्याने गोपाल अग्रवाल यांना शुभेच्छा दिल्या तर गोंदियाच्या विकासात आडा घालणाऱ्या नेत्याचे नाव न घेत टीका करीत गोंदिया भंडारा जिल्ह्यातील आठ विधानसभेच्या जागा महाविकास निवडून आणेल असा विश्वास नाना पटोले यांनी प्लॅन आपण तयार केलेला आहे भोपाळ मै्या आणि जिल्ह्याच्या प्रत्येक डेव्हलपमेंटचा जो आपलं अपूर्ण काम आहे ही सगळी कामे पूर्ण करण्याचा विश्वास तुम्हाला देतो राईस मी उद्योग पुन्हा रुपये करू धान उत्पादक शेतकऱ्याला हजार रुपये त्यांना साडेतीन हजार केले आमचं सरकार आलं तर सातशे रुपये बोनस दिला होता आमचं सरकार आल्यानंतर धान उत्पादक शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव तर देऊच पण हजार रुपये बोनस त्याच्यावर भरपा आणि खरेदीमध्ये जे काही गरज घोटाळा होतो त्यांची काही खर नाही आम्हाला म्हणायचं की आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या लुटणारी जी व्यवस्था या जिल्ह्यात बसलेली आहे याची खेळत नाही आणि शेतकऱ्यांच्या एक एक दानाला भाव मिळाला पाहिजे त्याची लढाई आपण इतके वर्ष लढलो त्याला पूर्णत्वास नेण्याचा एक संकल्प या कार्यक्रमामध्ये आपण करूया या सगळ्या परिस्थितीचा एक बदल महाराष्ट्रामध्ये करण्याची स्थिती आज आपल्या हातात आहे आणि म्हणून या परिस्थितीला कोणीही दाव नका तर येत्या दोन तीन महिन्यात महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सरकार येणार असल्याचा दावा नाना पटोले यांनी केला असून सत्तेत येताच शेतकऱ्यांना एक हजार रुपये बोनस देऊ त्यामुळे तुमच्या मुलाच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे राहा असे नाना पटोले उपस्थित नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना म्हणाले तर नाना पटोले जाता जात म्हणाले आम्ही आता देणारे झाले आहोत महाराष्ट्रात फुले शाहू तसेच शिवाजी महाराजांच्या विचारांची सरकार लवकरच येणार आहे त्यामुळे तुमचे संधीचे सोने करा आणि आमच्या पाठीशी उभे राहा असे नाना पटोले म्हणाले